रस्त्यालगत कार थांबून त्यामध्ये घरगुती सिलेंडरमधील गॅस भरताना स्फोट होऊन कार जळाली, तर पेटलेले सिलेंडर एका शीतपेयाच्या दुकानात पडल्याने तेथे फ्रीजचा स्फोट होऊन दुकान जळून खाक झाल्याची घटना फुलंब्री तालुक्यात घडली आहे.
फुलंब्री तालुक्यातील निमखेडा येथे बसस्थानक परिसरात सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. रिधोरा देवी येथील अली खान अझीज खान हा कुटुंबियांसोबत कारने एम एच पंधरा डी एम एकावन्न चोपन्न सोमवारी सिल्लोडकडे जात होता. निमखेडा येथे दुपारी बारा वाजता रस्त्यालगत त्याने कार थांबवली. सोबत आणलेल्या घरगुती सिलेंडरमधून कारमध्ये गॅस भरू लागला. तेव्हा सिलेंडरने अचानक पेट घेतला व कारही पेटली. काही काळाच्या आतच पेटते सिलेंडर उडून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूच्या सरपंच नामदेव खेत्रे यांच्या शीतपेयाच्या दुकानात जाऊन पडले. यामुळे दुकानात आग लागली आणि फ्रीज पेटलं. फ्रीजचा स्फोट झाला. पहिले सिलेंडर आणि दुसरा फ्रीजचा स्फोट झाल्यानं परिसरात मोठा आवाज झाला. आवाजाने ग्रामस्थ हादरले. या आगीने दुकानातही खाक झाले. माहिती मिळताच वडोदबाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, जमादार अंकुश बागल यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी चौकशी सुरू केली आहे. ओमनी कारमध्ये मालक अली खान, त्याची आई, मामा, चालक कैसर शेख असे चार जण होते. अली खान हा कारमध्ये गॅस भरत असताना चालक जवळच होता, तर इतर तिघे काही अंतरावर असलेल्या झाडाच्या सावलीत थांबले होते. गॅस सिलेंडरने पेट घेतल्यानंतर ते उडून बाजूच्या दुकानात पडलं. त्यात दुकान जळून खाक झाले. सुदैवानं यावेळी दुकानात एकही ग्राहक नव्हता, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.